भाऊ तोरसेकर जिंदाबाद, भाऊ तोरसेकर जिंदाबाद, भाऊ तोरसेकर जिंदाबाद. भाऊ, अक्षरशः मला असं वाटतंय की आता धावत धावत यावं आणि तुला कडकडून मिठी मारावी, कडकडून मिठी मारावी. काय क्रांती केलीस तू. ओ ग्रेट ग्रेट ग्रेट. एक व्हिडिओ काय केला आणि अरे एका संपूर्ण पक्षाची आणि दोन महत्वाच्या अशा मराठी माणसांच्या नेत्यांची दिशा बदलली. तू तो व्हिडिओ करत असताना हिंदुत्वाच्या संदर्भामध्ये ज्या प्रकारचं विवेचन केलं ते विवेचन इतकं मर्मग्राही होतं, इतकं मार्मिक होतं, इतकं ज्याला आपण म्हणतो हृदयाला भिडणारं होतं. आणि मराठी माणसांमधल्या हिंदुत्ववादी मराठी माणसाचा जर तुम्हाला पाठिंबा हवा असेल तर तुम्ही तुमच्या हिंदुत्ववादी जो मूळ बाळासाहेबांचा अवतार होता त्या अवताराचा आविष्कार तुम्ही केला पाहिजे आणि तो तुम्ही करत नाही ही लोकांची तक्रार आहे. मुसलमानांच्या मागे लागून, मुसलमान धर्जीनेपणा करून, त्यांचं लांगुल चालन करून तुम्हाला भवितव्य नाही, हा जो तुझा मेसेज होता त्या एका मेसेजनी तुझ्या व्हिडिओतला निमित्त मी झालो, पण तुझ्या त्या व्हिडिओनी <clears throat> आमूलाग्र असा बदल झाला. मी काल जो व्हिडिओ केला, काल मित्रांनो मी ज्यावेळेला सांगितलं की हा मी संजयला सांगितलंय, आज संध्याकाळपर्यंत तो उद्धवकडे पोहोचेल, उद्धव संजयची चर्चा होईल, raj thackeray यांच्याशी चर्चा होईल आणि नवा निर्णय हिंदुत्ववादी शिवसेनेचा, हिंदुत्ववादी manase चा आणि मुस्लिम धार्जिणेपणा पूर्ण सोडलेला, मुस्लिमांचा अनुनय पूर्णपणे सोडलेला, खऱ्या मराठी माणसांमध्ये हिंदुत्ववादी मराठी माणसाला अपील जो भाऊच्या शब्दामधला आहे तशी शिवसेना तुम्हाला बघायला मिळणार आहे पुढल्या चोवीस तासात, असं मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगितलं होतं. मित्रांनो, माझं खरंच सांगतो, आयुष्यामध्ये खूप मोठमोठ्या माणसांच्या मध्ये निरोप एकमेकाला देणं, संवाद त्यांच्यामध्ये प्रस्थापित करणं, याच्यामध्ये मी बाप म्हणून फार मोठी अनेक वेळा भूमिका बजावलेली आहे. I am proud of that. मला अभिमान वाटतो की इतक्या मोठमोठ्या माणसांच्या मध्ये मी संवाद घडवून आणला, त्यामुळे अनेक निर्णय बदलले, त्यामुळे अनेक धोरणं बदलली, तो वेगळा विषय. पण आज भाऊने एक व्हिडिओ काय केला, त्याला निमित्त मी माझा व्हिडिओ काय झाला आणि भाऊने संदेश काय दिला की तुम्ही नाही पसंत लोकांना, तुम्ही नाही आवडत लोकांना, तुम्ही नाही मान्य लोकांना, तुम्हाला तोटा होणार, तुम्हाला भवितव्य नाही राहणार. याचं कारण मराठी माणसामधला जो हिंदुत्ववादी मराठी माणूस आहे तो तुमच्या मागे येणार नाही. संजयचं माझं बोलणं झालं, संजयला मी तो व्हिडिओ पहा ताबडतोब म्हणून सांगितलं, त्याने ताबडतोब पाहिला भाऊचा व्हिडिओ आणि तो मला म्हणाला, अनिल मी लगेच उद्धवशी बोलतो आणि तुला दोन दिवसामध्ये याचा रिझल्ट देतो. आहे तो माझा मित्र आहे म्हणतो मी, कारण भाऊ आहे, खरंच जुळा भाऊ आहे माझा, आणि आमच्या दोघांच्या मनातली स्पंदनं पण एक असतात. मला खात्री होती भाऊ, मला खात्री होती की तुझ्या या व्हिडिओनी क्रांती घडणार आहे.
एक मला शक्यता अशी वाटते की कदाचित भाजपचे जे चाहते आहेत, भाजपचे जे अनुयायी आहेत, भाजपचे जे समर्थक आहेत, भाजपचे जे हितचिंतक आहेत, ते भाऊ तुला कदाचित याच्याबद्दल दोष देतील की तू का त्यांना जागा केलंस. ते मामू मामू करून त्यांना बदनाम करत होते, भाजपा पैसे टाकून मीडिया हे करून, आणि ते बदनाम होत होते, रसातळाला जात होते, नामशेष अवशेष होत चालले होते. तू त्यांना जीवदान दिलं, संजीवनी मंत्र त्यांना दिला. होय, भाऊनी दिलेला संजीवनी मंत्र आज ठाकरे बंधूंनी स्वीकारलाय आणि एक नवं हिंदुत्वाचं तेज घेऊन ते पुढे आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढल्या चोवीस तासात मी अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला रिझल्ट देईन. भाऊ तोरसेकरच्या व्हिडिओचा रिझल्ट ज्या प्रकारे भाऊला अपेक्षित आहे, माहित नाही, अपेक्षित असेलच, असाच असेल, कारण भाऊ सुद्धा मराठी माणसाचा हित करताय, हितचिंतक आहे. आणि तो दुःखच मांडत होता की मराठी माणसामधला हिंदुत्ववादी आहे तो निराश झालाय, नाराज झालाय. ते भाऊचंही दुःख होतं आणि भाऊचीही कधी इच्छा असणार नाही की शिवसेना संपावी, uddhav thackeray संपावेत, raj thackeray संपावेत, अशी त्याची इच्छा असणार नाही. उलट ज्याला आपण म्हणतो की कधी कधी उपरोधातून, कधी कधी विरोधातूनही माणसं उपदेश करतात, एक आदेश देतात, एक संदेश देतात. माझी अशी इच्छा होती की भाऊचा संदेश हा बाळासाहेबांच्या आत्म्याचा आदेश समजून ठाकरे बंधूंनी स्वीकारावा. आणि माझ्याकडे माध्यम होतं सुदैवाने. हे अनेक नेत्यांच्या बाबत आजही माझी भूमिका ही अशा माध्यमाची असते. संजयचा आजचा अग्रलेख बघा, बघितलात काय लिहिलंय? हे ढोंगी हिंदुत्व आम्हा, हे ढोंगी आम्हाला हिंदुत्व शिकवतात. वरती फडणवीस फडणवीसांचा फोटो टाकलाय, मोदी शहांचा उल्लेख केलाय. हा आजचा सामनाचा आहे, तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल आहे, लगेच वाचा. आणि तुम्हाला तो वाचताना लक्षात येईल की जरी भाऊचं नाव याच्यामध्ये त्यांनी घेतलं नसलं संजयने, भाऊ करता मला एक मेसेज आहे संजयच्या मार्फत, तो मी या याच्या शेवटी सांगणार आहे तुम्हाला. पण मित्रांनो, मी रोमांचित झालो, आनंदित झालोय की आज हा अग्रलेख हा माझ्यासाठी पुरावा झाला की मी या प्रकारची भूमिका बजावू इच्छित होतो, ती मी बजावली आणि ठाकरे बंधूंच्या हिंदुत्वाला पुन्हा एक नवं तेज, नवी झळाळी आणि लोकप्रियतेची एक लाट उसळू शकेल अशा तऱ्हेची ताकद भाऊच्या त्या, भाऊ हा पत्रकारितेतला ऋषी आहे, ऋषी आहे, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे ते, गुरु आहे तो, महागुरु आहे.
अक्षरशः भाऊ काय नाही नाही मला नाही बोलता येत नाही, मी इतका एक्साइट झालोय. अजून तर संजयचा निरोप तुम्हाला सांगायचा आहे मला, पण I am so excited. You have done a great job. Marathi माणसाच्या हितासाठी, माणसा मराठी माणसाच्या भल्यासाठी, मुंबईच्या भल्यासाठी, uddhav thackeray यांच्या हितासाठी आणि raj thackeray यांच्या कल्याणासाठी तुमचा तो एक व्हिडिओ टर्निंग पॉइंट ठरला. मित्रांनो, भाऊचा पण व्हिडिओ बघा, त्याच्या आधीचा माझा बघा, काल मी केलेला व्हिडिओ मुद्दाम बघा आणि आजचा या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय आणि आजचा सामना ऑनलाईन जाऊन बघा. संपादक पूर्ण संपादकीय वाचलं तर तुम्हाला असं वाटेल की जणू काही हे भाऊ तोरसेकरांनीच संजयला सांगून लिहून घेतलंय. संजयला सांगून की मी जो मुद्दा मांडलाय तो तुमच्या भल्याकरता मांडलाय, तुमच्या अहिताकरता, तुम्हाला टीका करून नामोहरम करावं, निष्क्रिय करावं, निष्प्रभ करावं असा नाही माझा हेतू. मलाही मराठी माणसाची काळजी, भाऊलाही मराठी माणसाची काळजी आहे. ती काळजीच काजळीच्या स्वरूपामध्ये काही वेळेला व्यक्त झालेली आपण पाहिली. भाऊ, हा अग्रलेख ही पावती आहे की तुमचा संदेश uddhav thackeray यांनी स्वीकारलाय, raj thackeray यांनी स्वीकारलाय. हा ठीक आहे, ती एक स्टाईल आहे संजयची. त्यामुळे हे ढोंगे आम्हाला हिंदुत्व शिकवतात, आम्हीच खरे हिंदुत्ववादी आहोत आणि आमचं हिंदुत्व झाकळलेलं नाही, ते तेजाळलेलंच आहे. भाऊ, तुम्हाला एक प्रकारे हा दिलासा आहे, एक प्रकारे हा खुलासा आहे भाऊ तुमच्यासाठी. मोदी, शहा, फडणवीस यांनी नाही शिकवायचं आम्हाला हिंदुत्व. आम्ही जातीवंत, जिवंत आणि ज्वलंत, ते शब्द ज्वलंत वापरला होता, जिवंत आणि ज्वलंत आणि जातीवंत आम्ही हिंदुत्वनिष्ठ आहोत. इतिहास पण दिलाय त्यांनी त्यांच्या हिंदुत्वाचा. अरे अग्रलेख मास्टरपीस आहे भाऊ. हा अग्रलेख जणू काही तुम्हीच त्याला लिहून दिला. संजयच्या संजय परकाया प्रवेश, परमन प्रवेश करून बाळासाहेबांच्या नावाने आज अग्रलेख लिहित होता. जणू काही भाऊच इथे आज अवतरले त्याच्या शब्दात, त्याच्या लेखणीत आणि प्रगटले. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की या भाऊच्या व्हिडिओ नंतर हिंदुत्ववादी मराठी माणसाला ज्या प्रकारचं हिंदुत्व मान्य आहे, जे हिंदुत्व प्रखर आहे, प्रभावी आहे, पण त्याच वेळेला ते आतताई आक्रस्ताळ असं नाही, असं जे हिंदुत्व आहे परंतु अतिशय आक्रमक आहे, ते हिंदुत्व परत त्याची जणू काही भाऊने आठवण करून दिली. जरी यांनी म्हटलं असं की तुम्ही आम्हाला शिकवू नका, तरी देखील ही गोष्ट सत्य आहे की कधी कधी रायगडाला जेव्हा जाग येते होतं ना आपल्याकडे, तसं भाऊनी काल ठाकरे गडाला जाग आणली. आणि संजयचा हो तुला निरोप आहे, धन्यवाद. अधिक काहीतरी आहे, पण त्याच्यासाठी वेगळा मोठा व्हिडिओ करावा लागेल मला. भाऊ, ठाकरे बंधूंतर्फे, संजयतर्फे आणि महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी मराठी माणसातर्फे तुझे मनपूर्वक आभार. धन्यवाद, धन्यवाद, त्रिवार धन्यवाद.